मी इयत्ता तिसरीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव राजर्षी शाहू विद्यामंदिर चिपरी. माझ्या कथेचे नाव गड आला पण सिंह गेला. संध्याकाळची वेळ होती. आई साहेब आपल्या वाड्याच्या शेतातून बाहेर बघत उभ्या होत्या. सोनेरी किरणांच्या प्रकाशात एका अढवी किल्ला दिसत होता. प्रचंड अवघड आणि अभेद्य किल्ला. त्या किल्ल्याचं नाव होतं कोंढाणा. त्या किल्ल्यावर मुघलांचे हिरवे निशाण फडकत होते. हा किल्ला आपल्या स्वराज्यात का नाही या विचारात त्या मग्न होत्या. तेवढ्यात तिथे शिवबा आले आणि म्हणाले, आई साहेब, काय आहे आपल्या मनात? त्या म्हणाल्या, या किल्ल्यावरचं हिरवं निशाण मला टोचतंय. शिवबा म्हणाले, हे तर आम्हालाही खुपतंय. आईची इच्छा ती तर आम्हाला पूर्णच करायला हवी. शिवरायांनी कोंढाणा येण्याचा बेत केला. शिवराय विचार करू लागले, या कामगिरीसाठी निवडावे कोणाला, कोण जिंकेल हा गड? त्यांच्या नजरेसमोर आला तो तानाजी मालुसरे, त्यांचा खेळगडी. तानाजी कोकणातल्या उमरठे या गावाचा राहणारा. तानाजी अंगपिंडाने भरदार होता. छाती तर एका बुरुजासारखी बुलंद होती. पण तानाजी आपल्या रायबाच्या लग्नासाठी आमंत्रण द्यायला शेलार मामाला घेऊन आला होता. शिवबा म्हणाले, आम्ही रायबाच्या लग्नासाठी येऊ शकणार नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहे. तानाजी ताडकन उठला आणि म्हणाला, तानाजी जिवंत असताना असल्या जीवावरच्या कामगिरीवर आपण जाणार तर आम्ही कशाला? ते काही नाही, आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. तानाजीने स्वराज्यासाठी आपल्या मुलाचे लग्नही बाजूला ठेवले. शिवरायांच्या स्वराज्याचं काम पहिल्यांदा करायचा हा त्याचा बाणा. शिवरायांचे आशीर्वाद घेऊन तानाजी सूर्याजी कोंढाण्याच्या कामगिरीवर निघाले. मध्यरात्रीची वेळ होती. आभाळ चांदण्या लुकलुकत होत्या. गडाजवळ गुडुप्प अंधार पडला होता. गडाजवळ गुडुप्प अंधार पडला होता. पाऊल न वाजवता दबकत दबकत तानाजी आणि त्यांचे मावळे गडाखाली दरीत जमा झाले. गडाखाली घनदाट झाडे होती. गडावर कडक पहारा होता. पण तानाजी जिकडे उभा होता तिकडे एक खोल दरी होती, म्हणून तिकडून कोणी येऊ शकणार नाही, म्हणून तेथे पहारा नव्हता. हीच बाजू तानाजीने निवडली आणि सूर्याजीला म्हणाला, तू पाचशे माळ्या घेऊन कल्याण दरवाजा गाठ, मी तीनशे माळे घेऊन गडा चढून वर येतो. आम्ही खडक चढताच कल्याण दरवाजा उघडतो, मग या तुम्ही आत घुसा एकदम, धुवा उडू शत्रूचा. असे म्हणत तानाजी सूर्याजी आपापल्या वाटेवर निघाले. तानाजीने आपल्याबरोबर एक घोरपडी आणली होती. तिचे नाव नाव होते यशवंती. हा प्राणी आपल्या नखे भिंतीत खुपसून व भिंतीलाही चिटकून बसतो. मग काय, तानाजीने त्याला दोरी बांधली, दिलं की गडावर फेकून. पण घोरपडी खाली दोन वेळा खाली पडली. तानाजीला राग, तो घोरपडीला म्हणाला, यशवंते, आता पुन्हा पडलीस तर खांडोळी करीन. आणि काय गंमत, घोरपडी बसली की गडाला चिटकून. भराभर तानाजी आणि त्यांचे मावळे गड चढून वर गेले. तेवढ्यात गडाच्या पहारेकऱ्यांनी त्यांची चाहूल मुघल सैनिक आपापल्या तलवारी घेऊन माळ्यांकडे धावले. घनघोर लढाई सुरू झाली. तलवारीला तलवार भिडल्या, सपा सप वार होऊ लागले, ढाली खणानू लागल्या, मशालींचा नाद सुरू झाला. माळ्यांनी कल्याण दरवाजा उघडला. तानाजी सिंहासारखा लढत होता. तेवढ्यात कोंढाण्याचे किल्लेदार उदयभान तलवार घेऊन मैदानात उतरला. उदयभान आणि तानाजी एकामेकांशी लढू लागले. ते दोघे इतके जोरात लढत होते की जणू दोन ढग एकामेकांवर उडत होते. उदयभानाचा एक घाव तानाजीच्या ढालीवर पडला. तो घाव इतका जबरदस्त होता की तानाजीची ढालच तुटली. आता काय, पण तानाजी डगमगला नाही. त्यानं आपला शेला हातावर गुंडाळला, लागला की लढायला बहादर. घात झाला. एकामेकांचे घाव अंगावर पडून दोघेजण जखमी झाले आणि धारच तिथे पडले. तानाजीला पडलेले पाहून माळ्यांचा धीर खचला. ते घाबरून पळायला लागले. हे सूर्याजीने पाहिले, गेला की कड्यावर. ज्या दोरावर माळे चढून वर आले होते तो दोरच त्याने कापून टाकला आणि माळ्यांना म्हणाला, अरे तुमचा बाप येथे मरून पडला आहे आणि तुम्ही असे भागुबाईसारखे पळता. मागे फिरा, मी कड्यावरचा दोर केव्हाच कापून टाकला आहे. कड्यावरून उडी मारून मरा, नाहीतर शत्रूवर तुटून पडा. सूर्याजीच्या या शब्दाने त्यांच्यात वीरश्री संचारली. हर हर महादेव, हर हर महादेव अशी जगगर्जना करत माळे जोर जोराने लढू लागले आणि विजयी झाले. गड ताब्यात आला, पण सिंहासारखा शूर तानाजी गेला. महाराजांना ही बातमी कळली. ते खूप हळहळले आणि म्हणाले, गड आला पण माझा सिंह मात्र गेला. कोंढाण्याचे सिंहगड हे नाव सार्थ झाले. ही घटना चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर रोजी घडली. धन्य धन्य तो तानाजी, धन्य धन्य तो ते शिवराय. धन्यवाद.